नमस्कार सगळ्यांना. आज आपलं श्रावणातलं शुक्रवार आहे आणि Durga ashtami आहे आज. तर त्या दुर्गाष्टमीसाठी आज आपण एक आपल्या दुर्गा मातेचा किंवा आपल्या कुलदैवतेचा, जी पण आपली गुरु आहे देवी, त्यांचा पण आज मंत्र म्हणणार आहोत. सगळ्यांनी तयार राहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे हा असा मंत्र आहे आपला, जो आज आपण म्हणणार आहोत. एकशे आठ वेळा आपण तो मंत्र जाप करतोय. तर जॉईन व्हा, सगळ्यांना मंत्राचा लाभ मिळाला पाहिजे. Durga ashtami असल्यामुळे, म्हणजे ती तर दर महिन्याला येते, पण ही श्रावणातली आहे. तर श्रावला श्रावणामधल्या दुर्गाष्टमी दिवशी आपल्याला थोडेसे उपाय करायचे आहेत. म्हणजे जसं की आपल्या व्हिडिओमध्ये मी दिलं आहे तसं आज आपला व्हिडिओ आला आहे, अपलोड केला आहे मी. आणि आता पण तुम्हाला सांगते लाईव्हमध्ये की तुम्हाला काय करायचं आहे, अकरा लवंग आपल्या कुलदेवतेच्या पायाजवळ व्हायच्या आहेत, अकरा लवंगा. आणि उद्या त्या लवंगांचं काय करायचं आहे, तर उद्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून त्या खायच्या. तसंच कुंकुमार्चन करू शकता तुम्ही. तुमच्या अंगठा तुमच्या अंगठा तीन नंबरचं बोट आणि चार नंबरचं बोट, ह्या तिघांनी तुम्हाला आपल्या म्हणजे लक्ष्मीच्या मूर्तीवरती म्हणा की तुमच्या कुलदेवतेच्या मूर्तीवरती म्हणा कुंकुमार्चन करायचं आहे. सो छोटे छोटे उपाय आहेत. आपल्या देवीला नारळ वाहू शकता, आपल्या कुलदेवतेची ओटी भरू शकता. घरात सुख समाधान हवं असेल तर तुम्हाला या गोष्टी करायच्या, छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. मग तुम्ही आपल्या दुर्गा चालीसा ऐकू शकता किंवा वाचू शकता. आपण आपल्या चॅनलवरती अजून नाही दिली दुर्गा चालीसा, लवकरच येईल. पण आज दोन व्हिडिओ आलेत, ते नक्की बघा, कारण आजच्या दुर्गाष्टमीबद्दलच आहेत ते आजचे दोन व्हिडिओ. चला सुरू करूया.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे, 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे।